मार्दोळच्या फामद अशा जयांच्या मळ्यांचा आस्पव जैवविविधता करून ते वारसो थळ म्हणून सांभाळून खातीर फुलकार आणि त्यांच्या हेर अधिकाऱ्यांची बसका झाली या मळ्यांचे सुमार पंच्याहत्तर टक्के हक्क दुसऱ्याकडे आशियान जैवविविधतायेत या मळ्यांचा आसपाव करपाक अडचणी येतात हे बसकेत सुमार सत्तरा परस वयर फुलकार आणि तांचे अधिकारी हजीर आशिल्ले यावेळे या एका मळ्यातल्या मातयेचो नमुनो घेऊन तो तपासणे धाडतो

ओ गाइडलाइन्स के जैसा करते 12 मेंबर हमने अप्लाई हम अप्लाई कर लो इवन दो दैट टाइम डीकंपोज प्रॉब्लम जो थी किस तरह डाउनलाइनिंग चेयरमैन फंड वंस इट इज सैक्रिफाइड यू कैन नॉट कन्वर्ट इन अदर जों रेसिडेंशियल टू एग्रीकल्चर एंड एग्रीकल्चर टू रेजिडेंशियल जा सकता और शहर टू रेजिडेंशियल कोई भी तरफ आता है कि अगर रीजन वो फॉर दैट जैसे कि वी आर नॉट अ टेनेंट ना ओनली जायो प्लांटेशन ये जो पर्यंत जायचे झाड असा तो पर्यंत आम्ही त्या फक्त जायचे झाडाचे मालक जागा आमची नाही बरोबर चर्चीचे असा ते चर्चीची प्रॉपर्टी जाय आमचे पण लाभ आहे पण आमची प्रॉपर्टी नाही तो आमचा हे जाऊ पण शकता काही ना कारण आम्ही सगळं प्रोसिजर करतो तुम्ही प्रोसिजर करतो गव्हर्नमेंट

तातुने आमचा जो बयोडाव्हर्सिटी ॲक्ट असा त्याच्या प्रमाणे सेक्शन थर्टी सेवन सांगता की वी कॅन इथलेच तुमचं की कळट पर्टिक्युलर एरिया इज ऑर सेटलमेंट डेट इज द मेजर क्र इज प्रोव्हिजन प्रोविजन आता उलयच कळले की डेट तुमची जी जायो अस

आज डिस्कशन म्हणजे कसे असं की आमची परंपरागत ज्यांचे मळे एकशे अकरा वर्ष झाली जापुजे पण पिढ्यान पिढी जे आमचे जणशेले असे आम्हाला खबर ना आम्ही कदाचित सव्वी किंवा सातवी पिढी असे आता मेजर इशू झाला किती प्रत्येक वर्षात जायचे मळे उजो ला बिकॉज ऑफ आमचेकडे टायटल ना टायटल म्हणजे ओनरशीप ना एक प्रॉपर्टी असा चर्सिची एक प्रॉपर्टी असा प्रायव्हेट ओनर आणि आमचं फातोडेचं आमदार बाब विजय सरदेसाय आणि आमचं कलीग प्रताप नाईक यांनी इनिशिएटीव घेऊन बयोडायव्हर्सिटीच्या अंडर की आमचे जायचे मळे असा ते प्रिझर्व करपाचो इनिशिएटीव घेतलेलो आणि बेस्ड ऑन दॅट बयोडायव्हर्सिटीचे मेंबर्स आज आमच्या मिटिंगे गेले आणि आता सगळे जे जमले ते सगळे नाईक फुलकार समाज ज्यांचं जायचे मळे आसा आणि ते पिढ्यान पिढी त्यांचं चालू असा आता निष्कर्ष असा की ते प्रिझर्व करपा खातीर आमका एक तर डॉक्युमेंट म्हणजे फक्त आमच्याकडे ओनरशिप ना आणि त्या ओनरशिपी आता त्यांचे डिस्कशन असे झाले की आम्ही ओनर मिळून त्या कन्व्हिन्स करून ती जागा प्रिझर्व प्रिजव कर मेन रिजन इज दॅट की आमचे जो जयो असा तो जगप्रसिद्ध असा जो सुगंध असा तो आणि खंयच ना खातीर ही इनिशिएटीव घेऊन फस्ट स्टेप असा आता फुडला प्रोसिजर चालू जातो केली परत परत आता ग्रामसभा जातली त्या ग्रामसभेक त्यांच्यानी सजेशन दिलं की बारा जणांची कमिटी विथ एग्रीकल्चर डिपार्टमेंट विथ अदर टू थ्री डिग्नेटरीज आणि आमचे आठ जण लोक हे सगळ्यांची कमिटी काढून वी हॅव टू गो फॉर नोटिफिकेशन आणि ते बायोडायव्हर्सिटी डिपार्टमेंटात धाडपचे त्यांच्याकडल्यानं आमकां सॉयल टेस्टिंग आणि बाकीचो प्रोसिजर्स स्टार्ट